शेंदुर्णी ग्रामपंचायतीवर उपसरपंचपदी शिवसेनेचा भगवा झेंडा फडकला. मालेगाव तालुक्यातील शेंदुर्णी ग्रामपंचायतीत उपसरपंच पदाची निवडणूक बिनविरोध दोन हजार एकवीसमध्ये झालेल्या ग्रामपंचायत निवडणुकीमध्ये पुंजाराम धुमाळ यांच्या पॅनलचे सातही उमेदवार निवडणुकीमध्ये निवडून आले होते. यावेळी सरपंचपदी सुशीलाबाई माळी तर प्रथम वर्ष उपसरपंचपदी हेमंत अशोक शिंदे तर दुसऱ्या वर्षी सिंधुबाई चव्हाण तर तिसऱ्या वर्षी आशाबाई शिंदे यांची सरपंचपदी निवड झाली होती. तर त्यावेळी शेंदुर्णी येथील प्रगतिशील शेतकरी निंबा नारायण शिंदे यांच्या सुनबाई प्रमिलाबाई शांताराम शिंदे यांचे यावेळेस उपसरपंचपदी बिनविरोध निवड करण्यात आली आहे. यावेळी ग्रामसेवक, उपसरपंच, सरपंच आदी सदस्य तसेच गावातील ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते. यावेळी सर्वानुमते उपसरपंचपदी प्रमिलाबाई शांताराम शिंदे यांची बिनविरोध निवड करून उपसरपंचपदाची माळ त्यांच्या गळ्यात पडली. S nine T V news प्रतिनिधी गणेश शिंदे, मालेगाव.
सरपंच पदाची निवड होती, त्यानिमित्तानं आपण इथं सगळे जमलोय. दोन हजार एकवीसला आपण ग्रामपंचायतची पंचवार्षिक निवडणूक लढवली आणि आपण चांगल्या यशाने सातीच्या सात जागा आपण सर्व मिळून निवडून आणल्या. त्यानंतर आपण आपल्या गावाला, आपल्या जनतेला जे जे काही आपण आश्वासनं दिली होती त्या पूर्तते करण्यासाठी आपण सगळ्यांनी मिळून प्रयत्न केले आणि त्यात आपल्याला बऱ्यापैकी आणि चांगलं यश आलं. आपल्या गावाच्या प्रथम नागरिक सरपंच सौ सुशीलाबाई आणि त्यांच्यासोबत प्रत्येक वर्षी नवीन नवीन आपण रोटेशननुसार जे उपसरपंच दिले त्या सर्वांनी उत्तम प्रकारे या गावाच्या विकासामध्ये योगदान दिलं आणि त्यासाठी सर्वांचं ज्येष्ठ श्रेष्ठांचं मार्गदर्शन लाभलं. आज सर्वानुमते इथे मागच्या उपसरपंच सौ आशाबाई समाधान शिंदे यांचा कालावधी मुदत संपल्यानंतर त्यांनी पदाचा राजीनामा दिला आणि त्यानंतर प्रशासकीय याच्यानंतर आज निवडणूक लागली. आज सर्वांच्या उपस्थितीत आणि सर्वानुमते नवीन उपसरपंच म्हणून सौ प्रमिलाबाई शांताराम शिंदे यांची निवड झाली आहे. त्यांचं मी सर्वांच्या वतीने अभिनंदन करतो.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.